नमस्कार मित्रांनो, मराठमोळा अभिनेता अंकुश चौधरी हा मराठीतील सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेते म्हणून ओळखले जातात, परंतु सध्या मात्र ते एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. अभिनेते अंकुश चौधरी यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आहे. यामध्ये त्यांना पोलिसांनी अटक केल्याचं दिसत आहे. पोलिसांच्या गाडीतून अभिनेते अंकुश चौधरी बाहेर पडत असल्याचं व्हिडिओत पाहायला मिळत आहे. याशिवाय त्यांच्या हातात बेड्याही घातलेल्या आहेत. पोलिसांनी त्यांना घेरल्याचंही व्हिडिओमधून आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर अंकुशला तुरुंगात टाकल्याचंही दिसत आहे. सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला असून चाहते प्रचंड चिंताग्रस्त झालेले आहे. हा व्हिडिओ पाहून खरं तर चाहत्यांना आश्चर्याचा धक्काच बसला, पण आता यामागील सत्य समोर आलेलं आहे. अंकुशला खरोखर पोलिसांनी अटक केलेली नाही, तर त्यांचा आगामी पी एस आय अर्जुन या सिनेमातील हा एक लुक आहे. अभिनेते Ankush Chaudhary P S I Arjun सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या सिनेमाचा ट्रेलर लॉन्चचा सोहळा नुकताच पार पडला. या ट्रेलर लॉन्चला अंकुश चौधरी अशी हटके एंट्री घेतली. पी एस आय अर्जुन सिनेमाच्या ट्रेलरने चाहत्यांमध्ये सिनेमाबद्दलची उत्सुकता वाढवलेली आहे. पी एस आय अर्जुन सिनेमात अभिनेते अंकुश चौधरी हे पोलिसाच्या भूमिकेत दिसणार आहे. येत्या नऊ मे रोजी हा सिनेमा सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. या सिनेमात अभिनेता अंकुश चौधरीने डॅशिंग अंदाज पाहायला मिळणार आहे. व मित्रांनो, आपल्याला अभिनेते अंकुश चौधरी यांचा हा लुक कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.